हाय मंडळी, चला आता आमचा कोकण दौरा संपलेला आहे, तर आम्ही निघालोय. बाय बाय कर बाबू, बाबू बाय कर, टाटा कर. वा वा वा, चला
मेरा टोपरा या घाला.
टाटा.
परत या हा सटन दे.
हम्म.
हॅपी बर्थडे के दा खाऊ का हा?
<laughs>
कंटाळा येतो बा खरा का.
चला देवराज बाय.
दोन वाजत तिले चला.
टाटा टाटा. मग तुम्ही माझ्याकडे योग सांगलेले ना.
<laughs> चले. ओ हा, आम्ही मे मध्ये येणार परत आता आंबे खायला, है ना बाबू? चलो
घेऊन जाते मग.
अजय कर, आजीला कर टाटा कर आजीला. हा वा,
चल.
कसं काय नाही तर मग.
आजीला टाटा कर.
नमस्कार मंडळी, आता चालू आहे आपला प्रवास मुंबईचा, बसनी डायरेक्ट विरार. चला तर प्रवासात भेटू, नंतर बाती करत राहू.
तुला आजी टाटा कर. ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ. टाटा कर टाटा कर.
<laughs> असू दे टोपी बाबू, टोपी नको काढू.
डोळ्यात डोळ्यात येतात.
हम्म. चलो
ते
हा बघता तुम्ही, हा हॉल आहे. पावसात पूर्ण नदीचं रूपांतर होतं याच्यामध्ये. पूर्ण क्रॉस करू शकत नाही, कारण की इथून रस्ता जातो क्रॉस करण्यासाठी. हे बघा वाट आहे, ह्याच्यावरती पण पाणी असतं. समोर दिसतंय मातीचं, त्याच्यावरती असतं पाणी. एकदम भारी वाटतंय पावसात, भारी वाटतंय एकदम.
आता आम्ही रिक्षान जाणार आहे, है ना बाबू? रिक्षान नंतर कुठून जायचं ते?
बाबा इलो.
होय हो जा,
ठीक आहे.
हा.
आपल्याला गाडी कुठून पकडायची?
मीठ
हा, इथून रिक्षा पकडणार आणि मिठबापर्यंत येणार, तिथून ट्रॅव्हल्सनी डायरेक्ट मुंबई विरार.
मुंबईला.
सकाळी पोचू सात वाजता.
आज असते ना, पहिली असते.
हं?
आहे.
आधी पाय धरून नाही तिकडे.
गेली असते. ठीक आहे, सांगलं बघ कसा काय नाही गेलं असलं तर मग हे येऊन घेऊन जाते मुंबईला, मग संजीवनीमध्ये नेऊन एक्सरे काढून गावात.
हा बालो
हे आहेत रिक्षावाले.
जेवला गेला.
आता हे आम्हाला सोडणार गाडीपर्यंत ट्रॅव्हल्स, तिथून मग ट्रॅव्हल्स पकडणार आणि पुढचा प्रवास. तर आमच्या आता थांबलेत आमच्यासाठी
हा
मानसी. चला तर आपण प्रवास चालू करूया.
मानसी, हे आमचे रिक्षावाले आबा बावकार, हे बघ.
बरे सत्तर रुपये सांगा ना.
हा
हम्म.
गिरी.
<laughs>
हम्म. हम्म. हम्म.
आईस्क्रीम दे.
आहेत ना त्याला गाड्या हव्या आहेत मोठ्या मोठ्या.
तेव्हा आली गाडी आली, तेव्हा गाडी आली, गाडी आली, गाडी आली,
या.
गाडी आली, गाडी आली. तेव्हा तेव्हा आली मोठी, तिकडून तिकडून आली मोठी गाडी, तेव्हा आली गाडी.
हम्म. हा. पकडा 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 पकडा. हम्म. हम्म.
हा घे. हम्म कुतू ये कुतू मार कुतूला.
हम्म. हम्म. दोन मार, दोन मार.
हम्म.
हम्म. ही बघ, ही बघ, ही बघ. हम्म. तुला दुसरे.
<laughs>
बाबाच्या बादशाह.
आम्ही बसमध्ये पकडले, बस पकड. अभी आणि आम्ही स्लीपर सीट आहे. मम्मी झोपली, बाबूची मम्मी झोपले आणि बाबू आपला खेळतो इकडून तिकडून तिकडे इकडे. हो पडशील पडशील गे. चालू आहे खेळला इकडे तिकडे. बाबा माझी गाडी हलते तशी बाबू हलते है ना. बर बर उसामध्ये कमी नाही. कुठे एसी बंद कर, कुठे एसी चालू कर, हेच काम त्याला. हे बघा, एसी चालू करते, एसी बंद करते. केदार हे बघ इकडे, केदार इकडे बघ. <laughs> ए त्याला कॅमेरा चालू केला की लगेच समजलं त्याला. ए करतो ए. बाबूने खरेदी केले बॅट है ना. बघा हे बस बाय बाय का.
चांगली.
जेवायला गाडी थांबले सर्व लाईनशीर. पहिले रामेश्वर, पहिले रामेश्वर साई गणराज आमचे आहे, स्वामी समर्थ विशाल आहे, इकडे आहे दिव्या, दिया, सुगंधा, शान्वी, आणि तिकडे आहे साई पूजा. हॉटेल पंचामृत.
धामणी संगमेश्वर जे जेवायला गाडी थांबलेली आहे.
पंचामृत हॉटेल आहे. आणि आम्ही आमची गाडी जेवायला थांबले. बाबू काय ना काय खरेदी केले, बॅट घेतला नाही. पंचामृत हॉटेल, सर्व गाड्या लाईनीत लागलेल्या आहेत. तीस मिनिटं जेवायला थांबणार आहे. आमचं जेवण झालंय, आम्ही टिफिन आणला होता, बाकी जेवतात. हाय बाबूला झोप येते, तुला झोप येते? बाय बाय कर, टाटा कर सर्वांना, टाटा. <laughs>